नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना. उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, समर आणि स्वानंदी एकमेकाशी भांडतात आणि स्वानंदी निघून जाते. समर म्हणतो, आनंद बघितलंस, माझ्या ऑफिसमध्ये आली आणि मलाच बोलून गेली. आता तर मी ती जमीन यांच्या घशात जाऊच देणार नाही, त्याच्यावरचा ताबाच सोडणार नाही. आणि हा जो काही पसारा झाला ना तो आवरायला सांग आणि या बाईला कुणी आत पाठवलं त्याला बोलव. आनंद म्हणतो, हो हो. इकडे रोहन काय आदिराचा फोन उचलत नाही म्हणून ती पण भडकते आणि म्हणते, नंदूताईलाच फोन करते. ती आता स्वानंदीला फोन करून म्हणते, ताई कुठे आहात तुम्ही, मला भेटायचे. स्वानंदी म्हणते, हो भेटूया ना. इकडे समर स्वानंदीशी भांडलेला असतो, पण त्याला मात्र सारखी स्वानंदी आठवते आणि धक्का लागल्यावर त्याच्या अंगावर पडलेली. खरं तर स्वानंदीच्या स्पर्शाने त्याला वेगळीच जाणीव होते, पण त्याचा मात्र सगळ्यांसमोर लटका राग चालू असतो. तो आता विचारच करत असतो. तेवढ्यात आवाज येतो, मी आत येऊ का? समर म्हणतो, येस कम इन. तेवढ्यात रोहन येतो आणि म्हणतो, हाय सर, मी रोहन. समर म्हणतो, अच्छा रोहन. इकडे अधिरा पण स्वानंदीची वाट बघत असते. स्वानंदी जाते आणि म्हणते, अधिरा. आता दोघी पण एकमेकाला मिठी मारतात. इकडे समर रोहनला म्हणतो, बस ना प्लीज. पण रोहन जरासा घाबरलेला असतो. तो आता समरच्या समोर बसतो, पण आता काय समरचं लक्ष रोहनमध्ये लागत नाही. त्याचं फोनकडं लक्ष जातं आणि तो विचार करतो, हा नंबर. तो आता फोन लावतो. इकडे स्वानंदी अधिराशी बोलत असते. तेवढे समरचा फोन बघते आणि म्हणते, एका माणसाने माझं डोकं फिरवलं, त्याचाच हा फोन. समर म्हणतो, हॅलो. स्वानंदी म्हणते, हॅलो काय हॅलो, आता मी तुझ्यावर हॅरेसमेंटची केस टाकेल. समर म्हणतो, चुकून लागला फोन. स्वानंदी म्हणते, चुकून बरं मलाच फोन लागला. समर म्हणतो, तुमच्यासारखे असभ्य बाईशी बोलण्यात मला वेळच वाया घालायचा नाही. स्वानंदी आता फोन कट करते आणि समर पण टेबलवर फोन आदळतो. ते बघून रोहनच घाबरतो. समर त्याला म्हणतो, सॉरी, मी आत्ता नाही बोलू शकत तुझ्याशी. नाही म्हणजे माझा आता मूडच नाही आहे. तू एक काम कर, संध्याकाळी आईबाबांना घरी घेऊन ये आणि नंदूताईला तर खास माझ्याकडून आमंत्रण दे, म्हणजे कसं सगळ्यांना भेटता येईल आणि व्यवस्थित बोलता पण येईल. इथे आज एका बाईने माझं खूप डोकं फिरवलं आहे. स्वानंदी म्हणते, कसा आहे माणूस, स्वतःला काय समजतो काय माहिती, अरे याला बोलण्याची साधी पद्धत नाही. स्वानंदी म्हणते, काय झालं ताई? ती म्हणते, काही नाही, पण अधिरा आपण नंतर बोलूया का? अधिरा म्हणते, काहीच हरकत नाही, पण काही प्रॉब्लेम आहे का? मी माझ्या पिंट्या दादाला सांगू का? स्वानंदी म्हणते, नाही गं नाही, त्यांना कशाला त्रास देते, या माणसाला तर मीच ठीक करेल.
अगं मी त्याच्या ऑफिसमध्ये साधं बोलण्यासाठी गेले, पण हा बोलायलाच तयार नाही, उलट माझ्यावरच आरोप करायला लागला. मी त्याला म्हणते बाबा रे माझं ऐकून घे, मी काय म्हणते, पण नाहीच, तो आपला बोलतच सुटला. काय तर म्हणे माझ्या आयुष्यातले 4 मिनटं आणि 13 सेकंद वाया गेले. घड्याळ कुठला? आदिरा म्हणते घड्याळ? स्वानंदी म्हणते नाही नाही सोड ना तू. इकडे रोहन निघून जातो, पण समरचं काय लक्ष लागत नाही. तेवढ्यात आनंद येतो आणि म्हणतो काय समर तू ठीक आहेस ना? समर म्हणतो हो रे, पण ती बाई भेटल्यापासनं डोकंच काम करत नाही आहे. आनंद चिडवत म्हणतो हो कसं काम करणार, तिने तुला चक्क मिठी मारली. समर म्हणतो आनंद काही पण बोलू नको, ते चुकून झालं, तिला धक्का लागला म्हणून ती माझ्या अंगावर पडली. आनंद म्हणतो हो, पण भानावर यायला बराच वेळ लागला, पण काही म्हण समर, मुलगी छान आहे हा. समर म्हणतो झालं का तुझं सुरू? बरं मला सांग आनंद, त्या जागेचं काय मॅटर आहे, सगळी चौकशी कर आणि मला कळव. अखेर समर करतो स्वानंदीच्या जागेचा विचार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.